विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून तिकीट न मिळाल्यामुळे अनेक इच्छुकांनी बंड करत दंड थोपाटले होते. त्यापैकीच एक होते कोपरगावचे विवेक कोल्हे. कोपरगावची जागा महायुतीच्या जागा वाटपात अजित पवार गटाला गेल्यामुळे भाजपचे कोल्हे कुटुंब नाराज होते. युवा नेते विवेक कोल्हे हे बंडाच्या तयारीत थेट शरद पवार गटाच्या संपर्कात होते. मात्र त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी हे बंड शमवत शरद पवार गटाला ऐनवेळी दुसरा उमेदवार शोधण्याची वेळ आणली. माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांची त्यावेळी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत भेट घडवून आणण्यात आली होती. आता त्यावेळी नेमका काय शब्द दिला हे माहीत नाही. मात्र कोल्हेंना विधान परिषदेवर संधी मिळेल असे बोलले गेले. पण विवेक कोल्हेंना विधानसभेतून दूर सारून तोटा नेमका कोणाचा झाला? कोल्हेंचे राजकीय भविष्य काय? भाजप कोल्हेंचे खरंच पुनर्वसन करेल का? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीत दाखल झाल्यानंतर राज्यातील काही मतदारसंघात उमेदवारीवरून पेच निर्माण झाला होता. त्यापैकीच अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव मतदारसंघातही वाद झाला होता. येथे काळे कोल्हे यांच्यातील संघर्ष तिसऱ्या पिढीपर्यंत आला. विधानसभा निवडणुकीत त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता होती. मात्र भाजपचे नेते व त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या कौशल्याने परिस्थिती हाताळली. माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि इच्छुक उमेदवार विवेक कोल्हे यांना थेट दिल्लीपर्यंत नेले. वरिष्ठ नेत्यांसोबतची चर्चा आणि मिळालेला शब्द यामुळे कोल्हेंचे बंड शमले आहे. यामुळे कोपरगावसह शिर्डी मतदारसंघात महायुतीला बसणारा फटका टळला. एवढेच नाही तर कोपरगाव व शिर्डी या दोन्ही जागा महायुतीने मोठ्या फरकाने जिंकल्या होत्या. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचा 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे यांनी पराभव केला होता. तेव्हापासून विवेक कोल्हे आईच्या पराभवाचा वचपा काढण्याची तयारी करीत होते. कोल्हे यांचे भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशीही फारसे सख्खे नव्हते. त्यामुळे तालुक्यातील गणेश सहकारी साखर कारखान्यात कोल्हे यांनी सत्ता मिळवली. विखेंच्या विरोधात कोल्हे आहेत म्हटल्यावर त्यांना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची साथ मिळाली. कारखाना जिंकल्यावर कोल्हेंनी नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघाची निवडणूक लढवली. त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही. तेथे त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी काळे यांच्या विरोधात विधानसभा लढविण्याची तयारी केली. मात्र महायुतीच्या जागा वाटपात ही जागा काळे यांनाच जाणार असल्याचे लक्षात आल्यावर कोल्हे यांनी महाविकास आघाडीकडे संपर्क सुरू केले. महाविकास आघाडीलाही कोल्हे यांच्या रूपाने कोपरगावमध्ये सक्षम उमेदवार मिळत असल्याने तेही स्वागतच करत होते. जागा ज्या पक्षाला जाईल तेथून कोल्हे यांनी लढावे अशा चर्चाही झाल्या होत्या. महायुतीच्या दृष्टीने हे अडचणीचे ठरणार होते. केवळ कोपरगावच नव्हे तर परिसरातील आणखी काही मतदारसंघात कोल्हे यांचा संपर्क आहे, तेथेही फटका बसला असता. त्यामुळे फडणवीस यांनी यामध्ये लक्ष घातले. प्रथम त्यांनी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी प्राथमिक चर्चा केली. त्यानंतर केंद्रीय मंत्री आणि राज्याचे प्रभारी भूपेंद्र यादव प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी कोल्हे यांची चर्चा घडवून आणली. कोल्हे यांना विधानसभा लढू नये आणि पक्ष सोडू नये अशी गळ घालण्यात आली. त्यासाठी केंद्रात स्थान देण्याचा शब्दही देण्यात आला. एवढ्यावरच न थांबता कोल्हे मायलेकाला दिल्लीला घेऊन जात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतही बैठक घडवून आणण्यात आली. थेट शहा यांची भेट आणि मिळालेला शब्द यामुळे कोल्हे यांचे समाधान झाले. त्यांनी या निवडणुकीत थांबण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणुकीत यावेळी नगरच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीकडे गेल्या आहेत. त्यामुळे येथे भाजप किंवा महायुतीला केंद्रात प्रतिनिधित्व उरलेले नाही. कोल्हे यांना केंद्रात स्थान दिले तर ती उणीवही भरून काढता येईल. यापूर्वीही हे स्थान विखे पाटील यांच्याकडे होते. आता कोल्हे यांच्याकडे जाईल असे म्हटले जात होते. दुसरीकडे विधान परिषदेवर कोल्हेंना संधी देतील असेही बोलले गेले. अर्थात निवडणुकीच्या काळात दिलेला हा शब्द भाजपच्या नेतृत्वाकडून पूर्ण होणार का, याचीही चर्चा आहेच. दुसऱ्या बाजूने विचार केला तर केंद्रात किंवा विधान परिषदेवर कोल्हेंना घेतले तरी स्थानिक राजकारणातून ते आपसुकच बाजूला पडले आहेत. केवळ स्वतःच्या शिक्षण संस्था किंवा कारखाना या सहकाराच्या जोरावरच त्यांना तालुक्यातील आपली ओळख ठेवावी लागणार आहे. कोल्हे यंदाच्या विधानसभेला उभे राहिले असते, जिंकले असते किंवा पराभूत झाले असते तरी तालुक्यातील त्यांचे कार्यकर्ते शाबूत राहिले असते. मात्र आता तसे होणार नाही. भाजपने कोल्हेंचे पुनर्वसन केले तरी कोल्हेंना त्यांचा तालुक्यातील होल्ड टिकवता येणार नाही असे राजकीय विश्लेषकांना वाटते. आशुतोष काळे हे गेल्या वेळी काठावर निवडून आले होते. मात्र यंदा त्यांनी विक्रमी मताधिक्य घेतले. सलग 10 वर्ष एकाच मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केल्यामुळे तालुक्याच्या सगळ्याच नाड्या त्यांच्या हातात येणार आहेत. त्यामुळे पुढची निवडणूक त्यांना यापेक्षा सोपी जाईल असे बोलले जात आहे. कोल्हेंनी थांबण्याचा निर्णय घेतल्याने कोल्हेंनी त्यांच्या पायावर धोंडा पाडून घेतल्याचे काहींना वाटते. कारण पुढच्या 5 वर्षात कोल्हेंचे राजकीय विरोधक समजले जाणारे आशुतोष काळे हे आणखी पुढे निघून जाणार आहेत. कदाचित पुढच्या वेळी त्यांना मंत्रिपदाची संधीही मिळेल. यंदा कोल्हेंनी अर्ज कायम ठेवला असता तर विरोध जिवंत राहिला असता असे आता बोलले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.